Hi friends, welcome to my channel. आज आपण पाहणार आहोत tasty healthy spicy masala oats. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम गॅसवरती कढई ठेवूया. इथं कढई तुम्ही नॉनस्टिकची सुद्धा वापरू शकता. तर कढई चांगली तापल्यानंतर त्याच्यामध्ये साधारण दोन चमचे तेल ओतायचं. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये थोडंसं जिरं
घालूयात. त्यानंतर एक छोटा चिरलेला कांदा बारीक चिरून घेतला आहे, त्याला चांगलं व्यवस्थित मिक्स करूया आणि थोडा वेळ भाजून देऊया. कांदा व्यवस्थित भाजल्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरून टोमॅटो घालूया. टोमॅटो पण व्यवस्थित हलवून घेऊया. ही सगळी प्रोसेस शक्यतो मंद आचेवरतीच करायची. गॅस जास्ती मोठा असेल तर कांदा करपू शकतो. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ, जेणेकरून आपला कांदा आणि टोमॅटो मिठाच्या पाण्यावरती शिजलं जाईल. त्याच्यात घालूया थोडीशी हळद, मॅगी मसाला. मॅगी मसाला तुमच्या चॉईसनुसार, म्हणजे जास्त स्पायसी आवडत असेल तर जास्ती घाला किंवा थोडा घातला तरीही चालू शकतो. त्याच्यात घालूया साधारण एक चमचा सुहाना बेडगी मिरची पावडर आणि ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर एक अर्धा एक मिनिटभर त्याला चांगलं व्यवस्थित शिजवून घेऊया. आपण हे जे ओट्स बघतोय ते एक वाटी मापासाठी, म्हणजे एक वाटी ओट्स बनवण्यासाठीचं प्रमाण आहे. तर आपण वाटीनं मोजून एक वाटी ओट्स घेऊया. जे क्रीमी नॉर्मल ओट्स मिळतात ते ओट्स आहेत हे, ते त्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करूया. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये पाणी मिक्स करायचं आहे. इथं पाणी मिक्स करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपण जेवढं ओट्स घेतोय तेवढंच पाणी वापरायचं, किमान त्याच वाटीनं मोजून पाणी ओतायचं, जेणेकरून ओट्समध्ये पाणी जास्तही होणार नाही आणि कमीही होणार नाही. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ओट्स तयार करताना गॅस लो टू मीडियमच ठेवायचा, जास्ती मोठा गॅसवरती ओट्स शिजवायचे नाहीत. व्यवस्थित हलवून घेऊया. एक अर्ध्याच मिनिटात ओट्सचं टेक्स्चर बदलून क्रीमी दिसू लागते. त्याला आता थोडा वेळ झाकून ठेवूया.
आपले oats तयार आहेत. आता हलवून एकदा हलवून परत गॅस बंद करून झाकून ठेवायचं, म्हणजे त्याच्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते व्यवस्थित त्याच्यामध्ये शोषून घेतलं जाईल आणि आपले oats आणखी चविष्ट लागतील. थोड्या वेळानंतर थोडंसं हलवून oats सर्व करू शकता. याच्यामध्ये कोथिंबीर तुम्ही वरतून सुद्धा टाकू शकता किंवा जेव्हा आपण गॅस बंद करून एक अर्धा मिनिटभर झाकून ठेवतोय तेव्हासुद्धा कोथिंबीर टाकू शकता. चला तर मग याला मस्त असे कोथिंबीरने गार्निशिंग करून घेऊया आणि तयार आहेत आपले masala oats. व्हिडिओ आवडला असेल तर like, share and subscribe. Video बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.